मित्रांनो, जय गुरु. मी रवी मानव. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं एक प्रसिद्ध असलेलं रेकॉर्डेड भाषण तुम्ही आम्ही ऐकलेलं असेल, ज्यामध्ये महाराज म्हणतात आहे की आम्ही गुरुदेव सेवा मंडळाच्या 40,000पेक्षा जास्त शाखा स्थापन केल्या. गीताचार्य तुकाराम दादाची चर्चा करताना ते नेहमी सांगायचे की गूळ फुटाणे शेंगदाणे खाऊन, प्रसंगी 60-60 मैल पायदळ चालून, मिळेल त्या वाहनाने प्रवास करत आम्ही या शाखांचं स्थापना केलेली आहे. यामध्ये प्रचार भीष्म शामरावदादा मुकद्दम असतील, सुदामदादा सावरकर असतील, त्याच्यानंतर केशवदासजी रामटेके गुरुजी असतील, त्यानंतर घुसरकर महाराज असतील, आज आपल्यामध्ये असणारे आचार्य वेरुळकर गुरुजी असतील, या सर्व प्रचारकांनी अत्यंत कष्ट सहन करून हे सर्व कार्याची निर्मिती मित्रांनो केलेली होती. ही जबाबदारी आता मित्रांनो तुम्ही आम्ही तरुण कार्यकर्त्यांवर येऊन पडलेली आहे. हाच धागा धरून आम्ही गेल्या 11 ऑगस्टला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या महासमाधीवर गुरुकुंज मोझरी येथे वारी प्रबोधनाची या उपक्रमाला सुरुवात केली. सप्तखंजीरवादक आदरणीय सत्यपाल महाराज यांनी तिरंगा ध्वज दाखवून या वारीची सुरुवात केली, शुभारंभ केला. ह्या वारीचा पहिला टप्पा म्हणून चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्याच्या 105 गावाची निवड मित्रांनो आपण केलेली होती. या 105 गावांमध्ये अत्यंत सुंदर असं नियोजन आदरणीय नामदेवराव आसवले सर असतील, प्रकाशजी पिंपळकर असतील यांनी केलेलं होतं. भद्रावती शहरामध्ये आदरणीय आमचे विनोद भाऊ असतील, विशाल भाऊ गावंडे असतील, निलेश भाऊ कुत्तरमारे असतील यांनी उत्तम असं नियोजन भद्रावती शहरामध्ये केलेलं होतं. या वारीमध्ये फिरत असताना आदरणीय भाऊसाहेब थुटे, ज्यांचं वय 62च्या घरामध्ये आहे, ज्यांची हार्ट सर्जरी झालेली आहे, परंतु त्यांचा उत्साह पाहून ते सगळं आम्हाला लाजवायचे असा त्यांचा उत्साह होता. नामदेवराव गव्हाडे महाराज यांचं वय 70च्या घरामध्ये आहे, यांनीसुद्धा काही दिवस या वारीमध्ये दिले, काही दिवसांची सेवा दिली आहे. त्यानंतर आमचे महत्त्वाची जबाबदारी सांभाळणारे नरेंद्र भाऊ जीवतोडे जे आहे, त्यानंतर राजभाऊ घुमनर आहे, त्यानंतर उदयपाल महाराज, रविकिरण इंगोले महाराज, दीपकदादा नरताम, आकाशजी ताविडे, प्रदीप पाल महाराज या सर्व लोकांची चांगली साथ मित्रांनो या वारीमध्ये लाभली. तसेच गावागावांमध्ये फिरत असताना म्हणजे आम्ही सकाळी 7 वाजता निघायचो तर रात्री 10, 11, प्रसंगी 12ही वाजायचे. परंतु मित्रांनो आमचे कार्यकर्ते अजिबात त्या ठिकाणी डगमगलेले नाही. आमच्यासोबत फिरत असताना सुवर्णाताई पिंपळकर असतील, बांदुरकरजी असतील, विनोदजी रासेकर असेल, विजूभाऊ देरकर असेल, करणजी नेवारे असतील, दयानंद जांभुडे असतील, त्यानंतर मुरकुटे दादा आहेत, संजय वाघाडे असतील, त्यानंतर लोणारचे लक्ष्मण भाऊ असतील आणि एकनाथ भाऊ चिकटे या सर्व शिलेदारांनी कष्टाची शर्त केली आणि ही वारी गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी अत्यंत मेहनत केली. अजिबात डगमगले नाही, ते कायम चालत राहिले. या 105 गाव फिरत असताना मित्रांनो 16 गावांमध्ये नवीन मंडळाच्या स्थापना झाल्या. त्यानंतर अनेक गावचे असे अनुभव आम्हाला मिळाले की 30 वर्ष झाले, 40 वर्ष झाले आम्ही मंडळ चालवतो, परंतु आमच्यापर्यंत प्रचारक पोहोचले नव्हते. या वारीच्या निमित्तानं मित्रांनो अशा दुर्गम भागांमध्ये सुद्धा आम्हाला या प्रसंगी जाण्याचा योग आला.
मित्रांनो, हे सगळं करत असताना 10 गावं, ज्या गावामध्ये मंडळ होतं परंतु लॉकडाऊनमध्ये प्रार्थना बंद झाली, ती पुन्हा चालू झाली नव्हती, त्या सर्व प्रार्थना मित्रांनो या वारीमध्ये चालू करण्यात आला. त्यानंतर पाटाळा नावाच्या गावामध्ये मागच्या वर्षी पुराच्या पाण्याचा हाहाकार झाला, प्रार्थना मंदिर उद्ध्वस्त झालं, तिथला महाराजांचा पुतळा देखील पाण्याखाली आला होता. तिथल्या लोकांनी आता पुन्हाहून या वारीच्या निमित्ताने सामुदायिक प्रार्थना करण्याचा संकल्प केला. प्रार्थनेची मुहूर्तमेढ पुन्हा एकदा रोवण्यात आली. मित्रांनो, हे सगळं फिरत असताना सोशल मीडियाच्या माध्यमातून ही सगळी वारी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम प्रज्वल टोंगे यांनी केलं, त्यानंतर सुजल जीवतोडे यांनी केलं. या सर्व शिलेदारांचे मी खरोखर उपकार मानतो. आमच्यासोबत 5-6 वाहनं असायचे, 5-6 गाड्या असायच्या. त्या गाड्यांमध्ये डिझेलची व्यवस्था व्हावी म्हणून माजी सैनिक DN लाखेदादा यांनी आपल्या पेन्शनचा एक भाग दिला. नावडे सर असतील, धनराजजी आसवले असतील, यांनीसुद्धा यासाठी आम्हाला आर्थिक मदत केली, आर्थिक सहकार्य केलं. मी त्यांचे खरोखर आभार मानतो. मित्रांनो, हा पहिला टप्पा भद्रावती तालुक्याचा करत असताना ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहकार्य केलं, मी त्या सर्वांचे मनापासून आभार मानतो, मनापासून उपकार मानतो, धन्यवाद देतो. या वारीचा दुसरा टप्पा आता उद्यापासून चालू होत आहे. 26 ऑगस्टपासून या वारीचा दुसरा टप्पा चालू होते आहे. हा वरोरा तालुक्यातील 138 गावाचा टप्पा आहे. साधारणतः 14 दिवस हा दुसरा टप्पा पूर्ण करायला लागतील. आणि या तालुक्याची जबाबदारी माणिकभाऊ डुकरे, आशिष भाऊ माणूसमारे, शरदजी वैद्य यांनी घेतलेली आहे. या कार्यकर्त्यांना आपापल्या गावाचं नियोजन करून तुम्ही सूचना द्या, त्यांना कळवा. 5-5 गावं, 10-10 गावाची जबाबदारी ज्यांना घेता येते त्यांनी घ्या आणि तालुक्याचं उत्तम असं नियोजन करूया. आणि भटाळीपासून या तालुक्याच्या दौऱ्याचं, वारीचं सुरुवात होते आहे. आपण सर्वांनी मित्रांनो सहभागी होण्याचा प्रयत्न करा. या वारीमध्ये ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचं आहे ते आपल्या आपल्या परीने, आपल्या आपल्या कलेने या खेळाला आपल्याला रंगवायचं आहे. कोणी कलाकार असतील ते कलेच्या माध्यमातून, कीर्तनकार आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून, काही स्वयंसेवेचं काम करण्यासाठी लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं. 1 दिवस, 2 दिवस, 4 दिवस जसंही आपल्याला जमल या वारीसाठी वेळ द्यावा आणि या अत्यंत महत्त्वाच्या कार्यासाठी आपलं योगदान देऊन आपला पुरुषार्थ सिद्ध करण्याची संधी आपल्याला मिळालेली आहे. ही संधी आपण मित्रांनो गमावू नये. दोन्ही हाताने कवटाळून ही संधी घ्यावी आणि राष्ट्रसंतांच्या विचाराचा, ग्रामगीतेच्या विचाराचा हा ध्वज, याच्यावरची आलेली काजळी झटकून टाकण्यासाठी, पुन्हा एकदा नव्या तेजानं फडकवण्यासाठी आपण सर्व शिलेदारांनी पुन्हा एकदा सहकार्य करूया, कष्ट घेऊया आणि पुन्हा एकदा सेवा मंडळाची एक चांगली सुरुवात आपल्या माध्यमातून व्हावी, ही संधी आपल्याला मिळालेली आहे. यासाठी सगळ्यांनी सहकार्य करावं. धन्यवाद. जय हिंद.